माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोफत नाडी परीक्षण शिबिर क्रमांक 2 मोहोळ, दिनांक 13 एप्रिल दुपारी 2 ते संध्याकाळी 6पर्यंत. नाव नोंदणी सुरू. पत्ता आरोग्यम OPD house, नूतन गणपती समोर, महात्मा फुले भाजी मंडईजवळ, मोहोळ. सर्व आदरणीय आत्मबंधूंनो, सप्रेम नमस्कार. मागील नाडी तपासणी शिबिरास प्रचंड प्रतिसाद लाभला असून सुमारे 100 जणांनी याचा सहभाग घेतला. डॉक्टरांना विनंती करून पुन्हा एकदा मोहोळमध्ये मोफत नाडी परीक्षण शिबिर घेणार आहोत. यासाठी नाव नोंदणी करावी लागेल. संपर्क संतोष आडाकुल गुरुजी 9422065777 अथवा सचिन शास्त्री 9881515059. आपले नाव व वय व्हॉट्सअप नंबरवरती कळवा. आजपासून नाव नोंदणी सुरू होत असून जशी नावे रजिस्टर होतील तसे 2 पासूनची वेळ देण्यात येतील. आपले नाव नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 12 एप्रिल रोजी सायंकाळी आपले व्हॉट्सअप ग्रुप तयार केले जातील. त्यात आपण कधी यायचे ह्याचे टाईम दिले जातील. त्या वेळेनुसारच आपले शिबिर घेण्यात येईल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत अनेक रुग्ण गाड्या करून तासगावला नाडी तपासणीसाठी येत असतात. तर आपल्या तसेच आपल्या मोहोळमध्ये ही संधी उपलब्ध करण्यात आली आहे. प्रसिद्ध अशा डॉक्टरांची सेवा आपल्याला लाभत असून या संधीचा सहभाग घ्यावा. नाव नोंदणीसाठी संपर्क आरोग्यम OPD house Mohol, Sachin Shastri 9881515959, Santosh Adakul Guruji 9422065777.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.